भरधाव ट्रकची धडक, एक ठार, एक जखमी. एका भरधाव ट्रकने धडक दिल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना सायखेडा येथे घडली आहे. जुगल पुंडलिक राठोड वय 27 असे मृतकाचे तर गेमसिंग हरिदास राठोड वय 45 असे जखमीचे नाव आहे. वरील दोघेही आर्णी तालुक्यातील नाईकनगर हेटी येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. जुगल व गेमसिंग काही कामानिमित्त सायखेडा येथे गेले होते. ते रस्ता ओलांडीत असताना भरधाव ट्रक क्रमांक MH 26 1487ने त्यांना धडक दिली. ही धडक एवढी जबरदस्त होती की त्यामध्ये जुगल व गेमसिंग दोघेही गंभीररित्या जखमी झाले होते. यामध्ये जुगलचा जागीच मृत्यू झालाय. जखमी गेमसिंगला उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करण्यात आलं होते. गेमसिंग राठोड याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी ट्रक चालक शरीफ खान अजगर खान वय 36 वर्ष राहणार मुबारक नगर आर्णी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, पांढरकवडा.